3 kilometre plus 4 metre plus 500 centimetre बरोबर किती मीटर? आता सगळ्यात पहिले 1 किलोमीटर म्हणजे किती मीटर? आता तुम्हाला काय दिलेलं आहे? सगळं मीटरमध्ये दिलेलं आहे. ऑप्शन जर बघितले सगळे मीटरमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला काय, 1 किलोमीटर म्हणजे पहिले किती, तर 1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटर. मी इथं आता किलोमीटर टू मीटर फक्त इथे लिहितो की मीटरमध्ये Conversion. किलोमीटरचं 1000 मीटर होतं, ऑलरेडी हे 4 मीटर आहे त्याच्यामुळे त्याला छेडत नाही, हे ऑलरेडी 4 मीटर आहे. 500 सेंटीमीटर. आता सेंटीमीटर टू मीटर, मीटर करताना तर तुम्हाला माहिती पाहिजे की 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटर होतो, किंवा 1 मीटर म्हणजे किती, तर 100 सेंटीमीटर. हे Conversion एक लक्षात ठेवा. तर तुम्हाला काय दिलेलं आहे 500 सेंटीमीटर, तर 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, तर 500 सेंटीमीटर म्हणजे किती असणार आहे, तर 5 मीटर असणार आहे. जर तुम्हाला हे Conversion येत नसेल तर आपण एकदम शांततेने सोडूया. बघा काय दिलेलं आहे, हे कळालं तुम्हाला की 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर. ठीक आहे, 1 सेंटीमीटर म्हणजे 100 सेंटीमीटर. आणि तुम्हाला विचारलं की 500 सेंटीमीटर दिलेलं आहे आणि तुम्हाला मीटरमध्ये Conversion करायचं आहे, तर मी लिहिलं की एक्स, इथे काय करायचं आहे तिरकस गुणाकार, म्हणजेच काय तर हा 1 1 गुणीला हा 500 गुणीला 500 भागीला हा 100, हा काय इकडे भागाकारात आला, भागीला 100 बरोबर एक्स, हा 0 हा 0 कटला, हा 0 हा 0 कटला, तर एक्स बरोबर किती आलेलं आहे 5 मीटर. म्हणजे तुम्हाला कळेल की काय, की 1 किलोमीटर म्हणजे 3000 मीटर, तर 3 किलोमीटर म्हणजे किती, 1 किलोमीटर म्हणजे किती 1000 मीटर, तर 3 किलोमीटर म्हणजे किती, तिरकस गुणाकार करूया सेम, 1000 हजाराला 1000 गुणीला हा 3 तिकडे पाठवला, भागीला 1 आला, बरोबर किती येणार 3 गुणीला 1000 म्हणजे 3 वरती 1 2 आणि 3 0 ठेवायचे, 1 2 आणि 3 0 ठेवायचे, तर एक्स बरोबर किती येणार आहे 3000 मीटर. तर तुम्हाला कळालं आता सगळं मीटरमध्ये Conversion झालेलं आहे. 3 किलोमीटर म्हणजेच किती 3000 मीटर, 3000 मीटर प्लस पुढचं जे ऑप्शन आहे 4 मीटर, 4 मीटर जशाल तसं, प्लस 500 सेंटीमीटर म्हणजे किती 5 मीटर, तर 5 मीटर, सगळे मीटरमध्ये Conversion झाले. तर यांची बेरीज केली, आता याची बेरीज 3000 प्लस 5 प्लस 4 आणि प्लस 5 किती आले, 0 प्लस 4 प्लस 5 म्हणजे 9, हा 0ला 0, हा 0ला 0 आणि हा 3, म्हणजेच किती आलेले आहे 3009. ऑप्शन क्रमांक 3 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील, मला पाठवायचे असतील तर @ आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, सर्च करा टेलिग्रामवरती @ganitach Ganit 1 म्हणून सर्च करा, त्यावरती तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. प्लस तुम्हाला जर आमची YouTube channel full chapter wise videos series हवी असेल तर फक्त 59 रुपयामध्ये full chapter wise videos available आहेत. यूट्यूब चॅनलला काय करायचं आहे, तुम्ही फक्त जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. धन्यवाद.